महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून दोंडाईचा शहरात राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध कार्यक्रम संपन्न शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरात बावीस जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राष्ट्रवादीचे जिल्हा युवक उपाध्यक्ष दीपक गिरासे व अध्यक्ष दीपक राव जगताप यांच्या सहकार्याने शहरात उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळं वाटप तसेच शहरातील स्वर्गीय खंडू पाटील मतिमंद विद्यालय येथे विद्यार्थ्यांना लाडू वाटप करून खऱ्या अर्थाने दोघही दिग्गज नेत्यांचा वाढदिवस करत सर्वांचे तोंड गोड केले रुग्णांना व अंध अपंग विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात त्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला त्यामुळे अशा कार्यक्रमांमुळे समाजात कौतुकास्पद का चर्चा झाली व विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली वाढदिवसानिमित्त महायुतीतील काही पदाधिकारी यावेळी उपस्थित होते राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश चिटणीस पूजा खडसे भाजपच्या महिला जिल्हा अध्यक्षा चंद्रकला सिसोदिया राष्ट्रवादीचे माधव देवरे उपसरपंच मांडव पाटील सर अध्यक्ष खंडू पाटील मतिमंद विद्यालय लिलेश देसले राष्ट्रवादी तालुका संघटक दरबार गिरासे राहुल कोळी गोपाल कोळी पत्रकार अण्णा कोळी पत्रकार कैलास राजपूत पत्रकार विकास बागुल अमोल साळवे राष्ट्रवादी व महायुतीचे असंख्य कार्यकर्ते यांसह जयदीप आय टी आय कॉलेजचे विद्यार्थी देखील उपस्थित होते वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी गायत्री धनगर दोंडायचा आज दिनांक बावीस जुलै आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यातर्फे डोंडाईच्या सिव्हिल हॉस्पिटल इथे आम्ही रुग्णसेवा म्हणून फळं वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला तसेच थोड्या वेळानंतर मतिमंद शाळे मुलांच्या शाळेमध्ये अल्पोपहाराचा कार्यक्रम आज बावीस जुलै या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादासाहेब यांचा दोघींचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज या दोंडाच्या शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय येथे वाढदिवसाच्या माध्यमातून वा आज कुठेतरी एक रुग्णसेवा व्हावी या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथं उपस्थित झालेत या सर्वांच्या हस्ते आज मला वाटपचा कार्यक्रम रुग्णांना झाला तरी महाराष्ट्राचे दोघेही दमदार नेते यांचं कायम रुग्णसेवा असेल देशसेवा असेल राज्यसेवा असेल कायम तत्पर असतात आज खऱ्या अर्थाने या दोघींचा वाढदिवस आम्ही ठरवलं होतं महायु विकास महायुतीच्या हिशोबाने सर्वे पदाधिकाऱ्यांनी की आपण या दोघी वाढदिवसाची औचित्य साधून या दोंड्याच्या शहरामध्ये उपरोप जिल्ह्याला येथे आपण फलवाटप कार्यक्रम करावा त्यानंतर आपण पुढील कार्यक्रम जो आहे तो अपंग आणि अंध जे विद्यार्थ्यांची मतिमंद विद्यालय मध्ये तिथं अल्पवराचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे तरी मी आज या दोघी नेत्यांना संपूर्ण हिशोबाने सर्व पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला ला क्लिक करा